एक 19 वर्षाची कॉलेज कुमारी, तिचा 24 वर्षाचा प्रियकर, पाठीमागच्या 5 वर्षापासून या दोघांमध्ये प्रेमसंबंध आणि दोघंही लग्नाचे स्वप्न पाहायला लागतात. पण या दोघांमध्ये जात आडवी येते आणि घरच्यांचा लग्नाला विरोध असतो आणि हा विरोध दूर करून नवं जीवन सुरू करायचं असं यांचं ठरलेलं असतं. पण यांच्या प्रेमामध्ये एक अडथळा येतो. काही महिन्यापासून तरुणी एका मुलाच्या संपर्कामध्ये येते आणि त्याच्यामुळे या दोघांच्यामध्ये भांडण सुरू होतं. प्रियकराच्या मनामध्ये संशय निर्माण होतो आणि आपल्या प्रेमाची अंत्ययात्रा निघणार त्या अगोदरच तो तरुण अत्यंत भयंकर असा प्लॅन करतो आणि ही भयंकर घटना घडते. नमस्कार, DSD मराठीच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत एक भयंकर सस्पेन्स थ्रिलर आणि एखाद्या चित्रपटाला साजेशी अशी Marathi crime story, Marathi crime घटना. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे Mumbai ला. Mumbai या ठिकाणचं कळंबोली सेक्टर नंबर 1 आहे. या भागामध्ये राहणारी वैष्णवी मनोहर बाबर, हिचं वय साधारण 19 वर्षाचं आहे आणि ही तरुणी Mumbai चं म्हणजे सायन जे आहे त्या ठिकाणचं SIS या महाविद्यालयामध्ये ती शिक्षण घेते आहे आणि 12 डिसेंबर 2023 या दिवशी ती कॉलेजला गेली, ती परत घरी कधीच आलेली नाही. आता तिच्या घरचे तिचा शोध घेत होते. एका बाजूला वैष्णवीचा शोध सुरू होता, पण तिचा तपास काय लागत नव्हता. आता गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे हा तपास सोपवण्यात आला होता आणि त्यांनी वैष्णवीच्या सायन या ठिकाणच्या कॉलेजपासून तपासाला सुरुवात केली आणि ती एका तरुणाबरोबर ती रेल्वे प्रवासामध्ये म्हणजे रेल्वेमधून प्रवास करताना ती CCTVमध्ये दिसत होती आणि खारघर स्थानकामध्ये ती उतरली आणि टेकडीच्या दिशेनं गेली. त्यानंतर काही वेळानं तो तरुण जो आहे तो एकटाच परत माघारी आलेला CCTVमध्ये दिसत होतं. आता तो तरुण कोण होता आणि वैष्णवी कुठं गेली होती याचा तपास चालू होता. पण वैष्णवी ज्या दिवशी गायब झाली त्याच दिवशी 12 डिसेंबर 2024ला सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जुईनगर रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे रुळावरती एका तरुणाची डेड बॉडी सापडली होती. ही त्यानं आत्महत्या केलेली होती. आता आत्महत्येच्या बाबत रेल्वे पोलिसांना माहिती मिळाली आणि मग पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचलेले आहेत. तरुणाचं प्रेत ताब्यात घेतलंय, पोस्टमॉर्टमला पाठवलंय. आता प्रश्न हा आहे की हा तरुण कोण आहे आणि त्यानं आपलं जीवन का संपवलं होतं. आता ज्यावेळी बॉडी सापडली त्यावेळी इथं बॉडीचा तपास चालू झाला होता, इतर सगळे तपासणी वगैरे सुरू झाली होती. आता यावेळेस मग या तरुणाची ओळख पटली. त्याचं नाव होतं वैभव बोरुंगले आणि हा सुद्धा कळंबोली भागामध्ये राहणारा होता. आणि वैभवच्या आत्महत्येचा तपास करताना पोलिसांना त्याचा मोबाईल सापडला होता आणि त्याच्यामध्ये एक धक्कादायक बाब समोर आली होती. वैष्णवीबरोबर ती दिसणारा मुलगा जो होता तो वैभवच होता आणि त्याच्या मोबाईलमध्ये त्यानं वैष्णवीची हत्या केल्याचं टाईप करून ठेवलं होतं. त्याचबरोबर ती LO1 501 असा एक सांकेतिक क्रमांक पोलिसांना तिथं आढळून आला होता. आता एका बाजूला CCTVमधून दिसत होतं की हे दोघं जंगलामध्ये गेले होते. आता पोलीस त्या बाजूला शोध घेत होते. खारघर हिल परिसर जो आहे तर त्या परिसरामध्ये 7 दिवस ही सगळी शोधमोहीम चाललेली होती, पण वैष्णवीचा मृतदेह सापडत नव्हता किंवा वैष्णवीचं काय झालं यासमोर प्रश्नचिन्ह होतं. पण त्या सांकेतिक क्रमांकाची उकल एक दुसऱ्या बाजूला पोलीस करत होते. आता या कोडमधून वैभवाला काय सांगायचं होतं हाही प्रश्न होता. आता पोलिसांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि शेवटी ते कोड आहे ते उलगडलेलं होतं आणि तो सांकेतिक क्रमांक म्हणजे झाडाचा क्रमांक होता हे समोर आलं. आणि त्यानंतर पोलिसांनी मग खारघर हिल या भागामध्ये ड्रोनच्या मदतीनं तो मृतदेह शोधण्याचा, ते झाड शोधण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ती त्या डोंगर रांगामध्ये पोलिसांच्या बरोबर ती लोणावळ्याची शिवदुर्ग रेस्क्यू टीम आणि सिडकोचं अग्निशामक दल आणि वन विभाग यांचे कर्मचारी या सगळ्यांनी अथक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातनं वैष्णवीचा मृतदेह सापडला आणि तिच्या आजूबाजूला ड्रेस, घड्याळ आणि ओळखपत्र होतं, त्या आधारे या मृतदेहाची ओळख पटलेली होती आणि हत्या आणि आत्महत्येचा हा जो उलगडा आहे त्या ठिकाणी झाला होता. आता याच्यातून जी घटना समोर आली ती अशा पद्धतीची होती की कळंबोली भागामध्ये राहणारे वैष्णवी आणि वैभव हे पाठीमागच्या काही वर्षापासून प्रेमसंबंधामध्ये होते. मात्र घरातून या गोष्टीला विरोध होता, तरीसुद्धा यांच्यामधले संबंध सुरू होते. आता एकमेकांच्या बरोबर राहण्यासाठीच्या आणाभाका वगैरे, साथ देण्याच्या शपथा वगैरे झाल्या होत्या आणि लग्न करू असा पण निर्णय झाला होता. आता याला मात्र घरच्यांचा विरोध होता आणि आईवडिलांनी मुलीला समजावलेलं होतं आणि त्यामुळे मग त्या मुलीनं विभक्त होण्याचा निर्णय घेतला होता आणि वैष्णवी ही आपल्याला यापुढे भेटणार नाही हे त्या वैभवला समजलं आणि मग तिला आता शेवटचं भेटायचं आणि त्याच्यासाठी त्यानं तिला घराच्या बाहेर भेटायला बोलवलेलं होतं आणि मग तिला खारघर या ठिकाणी घेऊन गेला आणि नंतर तिची हत्या केली होती आणि नंतर स्वतःही त्यानं आत्महत्या केली होती. आता या प्रकरणामध्ये काही बाबी समोर येत होत्या, म्हणजे प्रेयसीची गळा आवळताना ते असं एक वाक्य समोर आलं की पिल्लू 2 मिनिट त्रास होईल, मात्र आपण दुसऱ्या जन्मामध्ये प्रवेश करू आणि दुसऱ्या जन्मामध्ये भेटू, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोललेलं काही माध्यमातून समोर आलं होतं आणि त्यानंतर यानं तिचा गळा आवळलेला होता आणि ही व्हॉइस नोट पोलिसांना वैभवच्या मोबाईलमध्ये मिळालेली होती. आणि हत्येच्या आधी अनेक वेळा हा जो तरुण आहे तो तरुण त्या ठिकाणी गेला होता, ज्या ठिकाणी हत्या करायची त्या भागात गेला होता, त्यानं सगळी रेकी केली होती, हे मोबाईलच्या लोकेशनवरून समोर येत होतं. 2023मध्ये वैभवनं वैष्णवीच्या हत्येचा कट रचलेला होता, म्हणजे अगोदरपासूनच त्यानं हा कट रचायला सुरुवात केली होती आणि तिची हत्या कशी करणार आहे, कुठं करणार आहे या सर्व बाबी वैभवनं आधीच त्याच्या सुसाईड नोट जी आहे त्या नोटमध्ये लिहून ठेवल्या होत्या. सगळं काही प्लॅन करून त्यानं हे सगळं घडवलं होतं आणि ही सगळी घटना घडली होती. आता भविष्यामध्ये या प्रकरणावरती म्हणजे काही पुढे जाता एकतर आरोपी आणि पीडित दोन्हींचाही मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. पण आता कायदेशीर कारवाई जी आहे ती कारवाई पोलिसांकडून चालू आहे आणि अजूनही याच्यामध्ये काय अपडेट असतील तर ते आपण नंतर पाहूया. पण जी आत्तापर्यंत माहिती समोर आली ती मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पण भविष्यामध्ये या प्रकरणावरती कधी मालिका येतील, वेबसिरीज येईल, एखादा चित्रपट येऊ शकतो. आता याच्यामध्ये एक हिरो असेल, एक हिरोईन असेल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील. पण या घटनेमध्ये हे का घडलं, अशा पद्धतीचा निर्णय का घेतला, हे प्रश्न निर्माण झाले पाहिजेत. आणि हे तर प्रश्न आहेतच, त्याचबरोबर ती अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे ज्या आईवडिलांनी या दोघांनाही शिकवलं होतं, लहानाचं मोठं केलं होतं, त्यांच्यासाठी खस्ता खाल्ल्या होत्या, आज त्या आईबापांना यांचा चेहरा पाहताना, यांचे मृतदेह पाहताना काय वाटत असेल आणि त्या आईवडिलांची काय चूक होती की हे दिवस त्यांना पाहायला मिळाले. आपले आईवडील आपल्याला शिकवतात, आपल्यावरती खर्च करतात, स्वतःचं आयुष्य जाळतात, स्वतःचं जीवन चंदनाप्रमाणे झिजवतात, आपल्याला कॉलेजला पाठवतात. कशासाठी पाठवतात? ते आपल्यावर प्रेम करतात, कशासाठी करतायत? ते काळजी करतायत, कशासाठी करतायत? हे असे दिवस बघण्यासाठी. म्हणजे आपल्या तरुणांनी याचा विचार केला पाहिजे, आपण काय करतोय, आपण काय केलं पाहिजे याचाही विचार झाला पाहिजे. आणि मला आशा आहे, मला अपेक्षा आहे की जे तरुण आणि जे तरुणी आपल्या DSDचे व्हिडिओ पाहतात ते लोक अशा चुका स्वप्नातसुद्धा करणार नाहीत, असा विचार त्यांच्या मनातसुद्धा येणार नाही याची मला खात्री आहे. आणि असे विचार जर तुमच्या मनामध्ये आले म्हणजे आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणं हे आपल्या जीवनाचं गमक असलं पाहिजे, जीवनाचं ध्येय असलं पाहिजे, तरच माणूस यशस्वी होऊ शकतो. पण जर समजा अशा पद्धतीने जर कुणी चुकीचा विचार करत असेल आणि चुकीचं जर वागत असेल आणि त्याच्यातनं जर अशा पद्धतीनं जीव जात असतील तर ती अत्यंत दुःखद अशी घटना आहे. तर याबाबत आता अशा घटना टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि परत अशा घटना घडू नयेत यासाठी तुमच्याकडचं काही सजेशन असेल ते सुद्धा कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.